रक्षाबंधन हा सण प्रत्येक बहीण भावाच्या अतूट अशा नात्याचा असतो. मग अशा रक्षाबंधन दिवशी भावासाठी काहीतरी स्पेशल व्हायलाच पाहिजे ना. चला आज रक्षाबंधन स्पेशल आपण बनवणार आहोत पनीर व्हेज दम बिर्याणी, तेही अगदी अर्ध्या तासाच्या आत होणारी. हो, अतिशय सोपी आणि सुटसुटीत अशी ही रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे कशी करायची ते. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला, पनीर व्हेज दम बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी फ्लावर, मटार आणि गाजर घेतले. फ्लावरचे छान तुकडे करून घेतलेत, मटार सोलून घेतले आणि गाजरचे उभे काप करून घेतलेत. आता सगळ्यात आधी आपण भाज्या शिजायला घालणार आहोत. त्यासाठी पाणी उकळायला ठेवले. पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून घेतले. यामध्ये ह्या भाज्या घालून घ्यायच्या. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या कमी जास्त करू शकता. आता भाज्या इथे आपल्याला अर्धवट उकडून घ्यायच्यात, म्हणजे फक्त 50% शिजवून घ्यायच्यात, जास्त शिजवायच्या नाहीयेत. आपल्या भाज्या शिजतायत तोपर्यंत तांदूळ धुवून ठेवूयात. इथे मी नफीस तांदूळ घेतलाय, अर्धा किलो आहे. अर्धा किलोमध्ये 4 ते 5 जण आरामात जेवतात. जर तुम्हाला जास्त भात जास्त लोकांसाठी करायचा असेल तर तांदूळ एक्स्ट्राचा घ्या, त्याचप्रमाणे भाज्याही वाढवू शकता. चला, इथे तांदूळ भिजवून ठेवलाय. भाज्या आपल्या छान शिजल्या जात आहेत. 1-2 मिनिटं अजून ह्याला छान उकळू देणार आहे. उकळत्या पाण्यामध्ये अशा मोकळ्या शिजू द्यायच्या, वरून झाकण वगैरे टाकायची काही गरज नाही. भाज्या शिजतायत तोपर्यंत इकडे आपण कांदा आणि पनीर तळून घेणार आहोत. तांदूळ भिजायला ठेवलाय. तांदळाला भिजायला पूर्ण अर्धा तास द्यायचा, म्हणजे तांदूळ छानपैकी तो उभा लांबट होतो. त्यामुळे सगळ्यात आधी काम करायचं आहे ते तांदूळ भिजायला ठेवायचं. चला, तर कांदा छान ब्राऊन कलरवरती आपण इथे तळून घ्यायचा आहे. या ब्राऊन कलरवर तळलेल्या कांद्यामुळे म्हणजेच या बरिस्त्यामुळे आपल्या पनीर व्हेज दम बिर्याणीला अगदी नॉनव्हेजच्या बिर्याणीसारखी चव येते. त्यामुळे हा कांदा अजिबातही स्किप करू नका. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक उभे पातळ चिरून घेतले होते, ते छानपैकी तळून घेतलेत. आता कांदा तळून झाला की लगेच याचमध्ये एक इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतले, हे पनीरही तळून घेते. आता इथे पनीर तळणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तळलेलं पनीर आवडत नसेल तर तुम्ही आहे असं पनीर भाजीमध्ये घातलं तरीही चालेल, परंतु इथे मला तळलेलं पनीर घ्यायचं होतं, कारण बिर्याणीमध्ये आपण पनीर तळून घातलं तर पनीरचे पीसेस खूप छान असे लागतात, अतिशय टेंडर लागतात. अगदी खूप जास्त तळायचं नाहीये, फक्त थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. चला, पनीर इथे छान तळले गेले. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, पनीर अगदी फ्रेश घ्यायचं आहे. फ्रेश पनीर घेतलं की अशा पद्धतीने ते छान तळलं जातं, पण हेच जर पनीर खूप दिवसाचं असेल तर त्याचे तुकडे पडायला सुरुवात होते. पनीर तळून झाले, कांदा तळून झालाय, भाज्या शिजतायत. आता इकडे आपण एक वाटण करून घेऊयात. आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर. इथे मी एकच हिरवी मिरची घातली आहे, कारण आपण लाल तिखट बिर्याणी मसाला घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त स्पायसी करायचं असेल तर हिरवी मिरची एखादी वाढवली तरी चालेल. पाणी न घालता ह्या सगळ्या गोष्टी छान वाटून घ्यायच्यात. आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीरीच्या या वाटणामुळे बिर्याणीला खूप छान चव येते, त्यामुळे हे वाटण बिर्याणीमध्ये फ्रेशच करून घालायचं आहे.
आता 2 मीडियम
आकाराचे टोमॅटो इथे मी चिरून घेतले, तेही मिक्सरला लगेच बारीक करून घेऊयात.
ह्या दोनच गोष्टी फक्त आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्यात. पहिली म्हणजे आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट, पुदिना पेस्ट आणि दुसरं म्हणजे हे टोमॅटोची पेस्ट. चला वाटणं तयार झालेत, भाज्याही छानपैकी शिजल्या गेलेत. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवले, ज्यात आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. चला आता भाज्या यात मी सगळ्या काढून घेते. पाणी संपूर्ण निथळून काढून घ्यायच्या. राहिलेला तुम्ही भाज्यांचा स्टॉक दुसऱ्या कोणत्या पातळ रस्सा भाजीमध्येही वापरू शकता, तो स्टॉक वाया जाऊन देऊ नका. चला आता ह्याला घेऊयात मॅरिनेशन करायला. भाज्यांमध्ये सगळ्यात आधी आपली हिरवी पेस्ट, त्यानंतर टोमॅटोची पेस्ट, त्याचबरोबर अर्धी वाटी दही आणि हा तळलेला कांदा. थोडासा कांदा मी वरून गार्निशिंगसाठी ठेवते, बाकी सगळा कांदा मी यामध्ये घालून घेतलाय. पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा धना पावडर. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ, इथे मी साधारण 1.5 ते 1.75 चमचे मीठ घातले. आता बिर्याणी मसाला मी नंतरही परत भाजीमध्ये घालणार आहे, त्यामुळे आता मी 2 चमचे घालून घेतले. कोणतीही बिर्याणी करत असताना बिर्याणी मसाल्याचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं लाल तिखट आणि धना पावडरपेक्षा. चला आता यामध्येच पुदिना आणि कोथिंबीर थोडीशी चिरलेली पानंही घालून घेतलेत. छान असं हे मॅरिनेशन आपलं तयार झाले. आता याला बाजूला ठेवूयात आणि आपले तांदूळ शिजवायला घेऊयात. पाण्याला छान खळखळीत उकळी आली की मीठ, तेल आणि लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू पिळल्यामुळे भात छान मोकळा सुटसुटीत शिजतो आणि पांढरा शुभ्र असा दिसतो. तांदूळ भातामध्ये पाण्यामध्ये टाकायचा आणि एकदा मिक्स करून घ्यायचा. आता हा भात दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि एक अलीकडच्या गॅसवरती लगेच भाजी करायला घेते. कारण तांदूळ उशिरा शिजवायचं कारण हेच की आपली भाजी तयार झाल्यानंतर लेअरिंगसाठी आपल्याला भाजी आणि भात दोन्हीही गरम असायला हवे. ज्या वेळेला दम बिर्याणी आपण करत असतो त्यावेळेला भाजी आणि भात दोन्ही गरम असेल तर त्याचं संपूर्ण वाफ भाजीची भातामध्ये मुरली जाते आणि खूप छान असा फ्लेवर आपल्या दम बिर्याणीला भेटतो. आता तेलामध्ये इथं जी पनीर आणि कांदा तळलेली कढई होती त्याचमध्ये लवंग, मिरी, दालचिनी, छोटी वेलची, मोठी वेलची, शहाजिरे घालून घेतलेत. सगळे खडे मसाले छान तेलावरती परतले गेले की त्यामध्ये हा कांदा घालायचा. इथे मी उभा पातळ चिरलेला कांदा परत एक चिरून घेतला होता तो घातलाय. कांदा पचेपर्यंत भातही आपला शिजला गेलाय का ते चेक करत राहायचंय. आता इथे 60% तांदूळ शिजला गेलाय, अजून एक 20% तांदूळ शिजणं बाकी आहे, त्याला मी शिजवून घेते. चला कांदा छानपैकी इथे परतला गेलाय. कांदा खूप जास्त हा लाल करायचा नाही, गुलाबी रंगावर परतला गेला की हे मॅरिनेशन केलेल्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आणि या भाज्या आपण छान परतवून घेणार आहोत. आता भाज्या इथे आपल्या अर्धवट शिजल्यात, त्याच्यामुळे यात खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. फक्त आपण छान याला परतवून घेऊयात आणि नंतर पाणी घालून थोडीशी एक वाफ देणार आहोत. सुरुवातीला तेलावरती भाज्या छान परतवून घेते, मिक्स करून घेते. आता लगेच यामध्ये घालून घेऊयात हे आपलं पनीर, जेणेकरून त्या मसाल्यामध्ये पनीर छान एकजीव असं होऊन जाईल. पनीरही यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. इतकी सुंदर अशी ही दम बिर्याणी होते ना, आणि फक्त अर्धा तासाच्या आत तयार होते. सगळ्या गोष्टी जर तुम्ही स्टेप बाय स्टेप केल्या तर अजिबातही जास्त वेळ लागत नाही. चला आता तांदूळ आपला इथे परफेक्ट शिजला गेलाय. आता याला लगेच काढून घेते. तांदूळ ओव्हरकुक होऊ द्यायचा नाही, नाहीतर बिर्याणीमधला तांदूळ लगेच तुटायला सुरुवात होते.
चला सगळा तांदूळ मी इथे नितळून ताटामध्ये काढून घेतलाय. पनीर भाजी आपली थोडीशी होणं बाकी आहे. 2 मिनिटं छान याला परतून घेतलं की यामध्ये थोडासा जो आपला स्टॉक शिल्लक होता भाज्या शिजवलेला त्यातलाच 1-2 पळी स्टॉक मी यामध्ये घालून घेणार आहे. कारण दम बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला जी भाजीची ग्रेव्ही आहे ती थोडीशी लफलफीत हवी आहे. खूप सुकी असूनही चालणार नाही आणि खूप पातळ असूनही चालणार नाही. आता यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे 1 चमचा बिर्याणी मसाला अजून घालून घेतलाय. त्याचबरोबर कसुरी मेथी हातावरची थोडीशी चुरून घातली आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठही वाढवले. आता तुम्ही या स्टेजला तिखट मीठ ॲडजस्ट करू शकता, नंतर तुम्हाला ॲडजस्ट करता येणार नाही आहे. या स्टेजला भाजी थोडीशी टेस्ट करायची, तिखट मीठ ॲडजस्ट करायचं आणि त्यानंतर हे जे काही भाज्यांचं पाणी होतं ते तो स्टॉक घालून घ्यायचा आणि कोथिंबीर घालून 1-2 मिनटं ह्याला छान आपण वाफ देऊयात, ज्यामुळे भाज्या ज्या काही राहिल्यात 20-30% त्याही शिजल्या जातील आणि छान रसरशीत असा हा आपला मसाला तयार होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा मसाला तयार झालाय. वास तर एवढा छान सुटला होता घरामध्ये की काही विचारायलाच नको. चला आता घेऊयात आपली दमची तयारी करायला. दमची तयारी करण्यासाठी तळलेला कांदा, कोथिंबीर, बिर्याणी मसाला, मीठ, भाज्या, भात आणि इथे मी उभा पातळ चिरून बटाटा घेतलाय.
व्हेज किंवा
नॉनव्हेज कोणतीही बिर्याणी बनवताना दम बिर्याणी म्हटलं की बटाटा हवाच. बटाट्यामुळे खूप छान असं चव आपल्या बिर्याणीला येते आणि त्याचबरोबर बिर्याणीतला बटाटा खायला खूप मजा येते, खूप छान लागतो. चला आता हा पातळ चिरलेला बटाटा कुकरमध्ये तेल घातले, तेलावरती घालून घ्यायचा. आता हा तुम्ही स्लाइसमध्येही करू शकता, परंतु स्लाइसमध्ये केल्यानंतर खाली ठेवायला थोडीशी अडचण येते, म्हणून मी अगदी पातळ असा त्याला चिरून घेतलाय. आता बटाटा घालायचा, त्यावरती लगेच हा तांदूळ घालायचा, शिजलेला भात घालायचा. त्यानंतर बिर्याणी मसाला आणि मीठ थोडंसं भातावरती भुरभुरून घ्यायचं. मीठ आवर्जून भुरभुरून घ्या, कारण भातामध्ये मीठ नाहीये, आपल्या भाजीचं मीठ त्याला लागणारच आहे, परंतु थोडंसं अगदी चिमूटभर मीठ भुरभुरून घेतलंय. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि आता लगेच आपली भाजी घालून घेऊयात. आता इथे मी 2 लेअरमध्येच करते, खाली भाताचं लेअर, नंतर भाजीचा आणि त्यानंतर परत भाताचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 3 लेअरमध्येही करू शकता, म्हणजे 2 लेअरमध्ये भाजी घालायची आणि 3 लेअरमध्ये भात घालायचा. चला अशा पद्धतीने सगळी भाजी मी यामध्ये पसरवून घेते. तुम्ही बघू शकता भाजीमधूनही वाफा निघतायत आणि तांदळामधून भातामधूनही वाफा निघतायत. अशा पद्धतीने जर तुमच्या दोन्ही गोष्टी गरम असतील तर बिर्याणीला खूप छान असा दम बसतो भाताला आपल्या आणि सगळ्या भाजीचा फ्लेवर भातामध्ये एकजीव असा होऊन जातो. भाजी छान एकसारखी अशी पसरवून घ्यायची. त्यानंतर हा भात घालायचा, भात एकसारखा करून घ्यायचा. वरून परत एकदा बिर्याणी मसाला, चिमूटभर मीठ, कांदा, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी छानपैकी घालून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून तळलेले काजू आणि तळलेले मनुकेही घालू शकता. त्यानंतर जो काही आपण तांदूळ शिजवलेलं जे पाणी होतं गरम, ते गरम पाणी यामध्ये वरून 2-3 चमचे घालून घ्यायचे. वरून गरम पाणी आवर्जून घाला, ज्यामुळे तांदळाचा जो काही 20% शिजायचं बाकी राहिला आहे तो परफेक्ट असा शिजला जातो आणि दमही छान लागतो. त्यानंतर तूप घालून घ्यायचे.
आणि आता झाकण लावून आपण या कुकरला दमला ठेवणार आहोत. आता ज्यावेळेला आपण पातेल्यामध्ये दम देतो त्यावेळेला खाली तवा वगैरे आवर्जून ठेवा, परंतु कुकरमध्ये दम देत असताना काहीही ठेवायची गरज नाही. फक्त तुमच्या घरातील जो सगळ्यात लो गॅस असेल, मीडियमपेक्षाही कमी बारीक गॅस असेल, त्यावरती ठेवून एक 15 मिनटं छान दम द्या. दम देऊन एक 10 मिनटं मी कुकर थंड करून घेतलाय आणि त्यानंतर बिर्याणी सर्विंगसाठी घेतली आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी ही दम बिर्याणी झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी टेस्टी अशी ही दम बिर्याणी आपली तयार झाली आहे. दिसायला जेवढी छान दिसते त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ती खायला चविष्ट झाली आहे. बटाटा देखील आपण खालचा चेक करून बघू. अतिशय सुंदर बटाटा शिजला गेलाय आणि हो, अजिबातही करपला गेलं नाहीये. कुकरमध्ये करत असताना अजिबातही करपलं जात नाही. फक्त 15 मिनिटं लो गॅसवरती ठेवायचं आणि वरून शेवटी जे आपण पाणी टाकलं होतं त्यामुळे छान वाफही बसते आणि करपतही नाही. आता घेऊया सर्विंग करून. सुंदर अशी पनीर व्हेज दम बिर्याणी आपली तयार झाली आहे. या रक्षाबंधनला तुमच्या भावाला ही चविष्ट बिर्याणीची ट्रीट नक्की द्या. कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर एखाद्या नॉनव्हेजच्या बिर्याणीला सुद्धा मागे सारेल इतकी चविष्ट अशी ही झाली आहे. पनीरचा पीस बघू शकताय तुम्ही किती. नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींमध्येही शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत.